तुमचं नशीब हे कधी कुठे आणि कसं चमकेल हे सांगता येत नाही. बऱ्याचदा जेव्हा आपल्याला अपेक्षा नसते अशा वेळी आपल्याला लॉटरी लागते. असंच काहीसे या व्यक्तीसोबत घडलं आहे. त्याच्या हाती अत्यंत मौल्यवान वस्तू लागली, पण त्याला तो एक सामान्य काचेचा तुकडा वाटला. त्याच्या हाती खजिना लागला आहे याची कल्पनाही त्याला नव्हती. जेरी इव्हान्स असे या व्यक्तीचे नाव आहे. ते अमेरिकेतील अर्कान्सास येथे राहतात. एक दिवस जेरी डायमंड्स स्टेट पार्कच्या क्रेटरवर गेले होते. येथे त्यांना खजिना मिळेल याची त्यांना कल्पनाही नव्हती. इव्हान्सला ही सापडलेली वस्तू काचेचा तुकडा वाटली म्हणून त्याने ती खिशात ठेवली. मात्र नंतर त्याची तपासणी केली असता तो 4.87 कॅरेटचा हिरा असल्याचं आढळून आलं. या पार्कमध्ये 3 वर्षात सापडलेला हा सर्वात मोठा हिरा आहे. या पार्कच्या धोरणानुसार येथे येणाऱ्या लोकांना सापडलेले हिरे हे त्यांच्याकडे ठेवण्याची परवानगी आहे. या हिऱ्याला नंतर इव्हान्स डायमंड असे नाव देण्यात आले. हा पिरामिड आकाराचा हिरा आहे. जेव्हा त्यांनी मला फोन केला आणि तो खरा हिरा असल्याचे सांगितले तेव्हा मला खूप आनंद झाला, असे इव्हान्स यांनी पार्कने आयोजित केलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे. 1972 मध्ये स्टेट पार्कची स्थापना झाल्यापासून येथे 75,000हून अधिक हिरे सापडले आहेत. जेव्हा इव्हान्स यांना कळले की त्यांना जे सापडले आहे तो कुठला काचेचा तुकडा नसून हिरा आहे, तेव्हा त्यांना यावर विश्वासच बसला नाही. त्यांनी अमेरिकेच्या जेमोलॉजिकल इन्स्टिट्यूटकडे चौकशीची मागणी केली. संस्थेने तपासून तो खरा हिरा असल्याचं सांगितलं. याआधी 2020 मध्ये एका व्यक्तीला 9.07 क्रेटचा तपकिरी हिरा सापडला होता. यानंतरही लोकांना लहान मोठे असे अनेक प्रकारचे हिरे सापडल्याची माहिती आहे.